नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आनंदाने साजरा करण्यात आला बकरी ईदचा उत्सव. ईद उल अदहचे नावाने ओळखला जाणारा बकरी ईदचा उत्सव दिनांक 17 जून रोजी पवनी शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरातील जामा मस्जिद येथे सकाळी 8 वाजता तर ईदगाहवर सकाळी 8:30 वाजता नमाज झाली. त्यानंतर सर्वांनी एकमेकांना मिठी मारून ईद उल अदहच्या शुभेच्छा दिल्या. इस्लामिक कॅलेंडरनुसार जिलहिज्जचा महिना वर्षाचा अंतिम महिना असतो. ह्या दिवशी चंद्रमा दिसल्याबरोबर बकरी ईद किंवा ईद उल अदहची तारीख नेमली जाते. ज्या दिवशी चंद्रमा दिसते त्याचे 10व्या दिवशी कुर्बानीचा त्योहार बकरी ईद साजरा करण्यात येते. इस्लाम धर्मात बकरी ईदचा उत्सव सगळ्यात महत्त्वपूर्ण मानला जातो. इस्लामिक मान्यतेनुसार बकरी ईदच्या दिवशी अल्लाहचे पैगंबर हजरत इब्राहिमची परीक्षा घेण्याकरिता त्यांचा मुलगा हजरत इस्माईलला अल्लाहच्या मार्गावर कुर्बान करायचे सांगितले. पैगंबर हजरत इब्राहिमने अल्लाहच्या मार्गावर मुलाची कुर्बानी देण्याचा निश्चय करून आपल्या मुलाला कुर्बान करायला निघाले होते. परंतु अल्लाहने त्यांच्या मुलाला वाचवले व त्या ठिकाणी दुंबा नामक पशुला कुर्बान केले. त्या घटनेची आठवण करून दरवर्षी जिलहिज्ज महिन्याच्या 10व्या दिवशी बकरी ईदचा त्योहार मुस्लिम बांधव उत्साहात साजरा करतात. ह्या उत्साहात कुर्बानीच्या पशुचे मांसाला तीन भागात वाटले जाते. एक भाग कुर्बानी करणाऱ्याचा असतो, तर दोन हिस्से दान दिले जातात. त्याचाच एक भाग नातेवाईक व आपसी लोकांना व दुसरा निर्धन लोकांना वाटले जाते. आज पवनी शहरात जमशेद आलम इमाम जामा मस्जिद, मौलाना मासूम अली इमाम काजीपुरा मस्जिद यांच्या नेतृत्वात नमाज पढण्यात आली. तसेच जामा मस्जिद व ईदगाह व्यवस्थापन समितीकडून ईद उल अदहच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.